माझ्या खिशात भाड्याला येण्यासाठी पैसे नव्हते, माझ्या गावातल्या तरुण मुलांनी मला पैसे देऊन इथपर्यंत आज पोहोचवलेलं आहे.
तसंच मी प्रत्येक गावात जाईल, मुस्लिमांना पटवून देईन का हे हिंदू मुस्लिमाच्या राजकारणाला बळी पडू नका रे बाबा.
ज्या दिवशी प्रचाराची रणधुमाळी तयार होईल त्या दिवशी माझ्या गावातले एक हजार तरुण ह्या मंगेश साबळेच्या प्रचाराला तयार असतील.
ज्या सालदारांनी पंचवीस वर्ष आपल्या घरात, आपल्या गावात, आपल्या शेतात येऊन पाहिलेलं नाही, फक्त तो सालदार बदला.
हा अर्ज फक्त मंगेश साबळेपुरता मर्यादित नाही, हा अर्ज नवीन तड तडफदार तरुण या सगळ्या मुलांसाठी हा अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे. हा अर्ज आज जाऊन बघा त्यांच्या गावामध्ये त्यांनी गावाचा विकास केलेला आहे. तसा ह्या खासदारांनी दाखवाव की त्याच्या गावात त्यांनी विकास केलेला आहे का. तो फक्त स्वतःची जागा कुठे त्याला हे करता येईल ते बघतोय, त्याला फक्त स्वतःची जागा हाजील करायची आहे. उद्या तो पडला तर त्या जाग्याचं भाडं मिळवण्यासाठी तो आजकाल इथे तिथे कुणाच्या तरी इथे जाऊन स्वतःची जागा काबीज करतोय फक्त. आज पर मी साखरवाडी गावातून आलेलो आहे, माझं बदनापूर तालुका आहे, मी गावातून एकटा आलोय. गावातून मी बऱ्याच तरुण मुलांना सांगितलं, तरुण मुलं म्हटले ठीक आहे तू जा, ज्या दिवशी प्रचाराची रणधुमाळी तयार होईल त्या दिवशी माझ्या गावातले एक हजार तरुण ह्या मंगेश साबळेच्या प्रचाराला तयार असतील असं त्या माझ्या गावातल्या तरुण मुलांनी मला हे दिलेली साथ दिलेली आहे, म्हणून मी इथपर्यंत आज आलेलो आहे. माझ्या खिशात भाड्याला येण्यासाठी पैसे नव्हते, माझ्या गावातल्या तरुण मुलांनी मला पैसे देऊन इथपर्यंत आज पोहोचवलेलं आहे. मी फक्त केवळ मंगेश साबळे साबळेसाठी इथं आलेलो आहे. मंगेश साबळेचं आज गाव जर बघितलं तुम्ही तर असं गाव लकलक लकलक करतंय. झाडे जाऊन बघा कसे झाडे लावलेली आहे. आज हा रावसाहेब दानवे झाडं काटण्याचं काम करतोय, फक्त जाऊन लोकांच्या वावरात जातो आणि हे झाड काटून टाकायचं, ही जमीन माझी आहे असं रावसाहेब दानवेचं काम चालू आहे आजकाल.
मंगेश साबळे यांच्यासमोर तगडी आव्हानं आहेत, हे सगळे आव्हानं ते पार पाडतील का?
नक्कीच पार पाडतील, कारण त्यांनी एक गाव पार पाडलंय, एका गावाचा विकास करून दाखवलेला आहे, तर जिल्ह्याचा विकास करण्यासाठी ते खंबीर आहे. तेवढे रावसाहेब दानवे तेवढा खंबीर नाही, त्याच्या घरासमोर सुद्धा त्याला तेवढे करता नाही आलेलं आहे. तो इतक्या वर्षी राजकारणात राहून काय करणार आहे?
एक स- पंचवीस वर्षाचं पोरग जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतं का?
वा का नाही? आज कलेक्टर जो होतो तो किती वर्षाचा असतो, किती वर्षाचा असतो? पंचवीस वर्षाचा कलेक्टर असतो, तो अख्खा जिल्हा सांभाळू शकतो. मंगेश साबळे का नाही सांभाळू शकत? ते पण एक तरुण आहे, तडफदार आहे, ते पण करू शकतात. शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतात शेतात राबणारी नस आहे त्यांची, त्यासाठी तो का नाही करू शकणार?
त्यांनी आम्हाला मला हे भावनिक आव्हान आहे की त्यांचं खरं
बरोबर आहे. भाव भावनिक आव्हान नाही येते त्यांच्या, खरंच त्यांनी वस्तुस्थिती येते जी फाईल मंजूर करायला टाकलेली होती मंत्रालयात, ती ह्या दडपशाही लोकांनी त्याची फाईल मंजूर होऊ दिली नाही, म्हणून त्यांच्या वडिलांचा बली बळी गेलेला आहे. जर ती फाईल मंजूर झाली असती तर त्या व्यक्तीचा, त्या आजोबाचा, त्यांच्या वडिलांचा मृत्यू नक्कीच वाचला असता. हे फक्त नाही, व्यवस्थेच्या पुकारलेलं का बंड आहे?
हे व्यवस्थ
व्यवस्थेसमोर तगडं आव्हान आहे व्यवस्थेला. आज व्यवस्थेच्या विरोधात त्यांनी काही बंड पुकारलेला नाही आहे. व्यवस्थेला एक तगडं आव्हान दिलेलं आहे. जे पंचवीस वय पस्तीस वर्षापासून राजकारणात आहे त्यांच्यात बुडाचा घाम फुटलेला आहे त्यांच्या बुडाला. आज तरुण तर पूर्ण मंगेश साबळे यांच्या साबळे यांच्या पाठीशी आहे. जसे तरुण आहेत तसे वयोवृद्ध सुद्धा आहेत. फक्त यांनी एकच करू नये. माझ्या गावची जी पंचायत समितीची निवडणूक झाली, पंचायत समिती जिल्हा परिषद, गावामध्ये आम्ही एकाही व्यक्तीला घुसू दिलं नव्हतं. यांनी काय केलं, गावात कोणी नसताना सगळे शेती शेतकरी शेतात गेले, महिला वर्ग गावात होता, त्यांनी पाच पाचशे रुपयाच्या नोटा महिलाच्या हातात टेकवलेला आहे. त्याचा व्हिडिओ आहे माझ्यासमोर, पण तो आज मी आणलेला नाही, नाही तर तो व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला देऊ शकतो. मग पैसे घ्या राजकारणाकडून, जे सत्य ते आजपर्यंत यांच्याकडून पैसे घेऊन यांना वोटिंग देऊ नका. यांनी आपलेच पैसे घेतलेले आजपर्यंत, यांनी आपल्याच पैशावर राजकारण केलेलं आहे, आपल्याच पैशावर सगळे हे मोठे झालेले आहे आजकाल. बरोबर आहे. जर विलास आवताडेला दोन वेळेस तिकीट दिलं दिलं दोन वेळेस, जेव्हा मागच्या तिसऱ्या पहिल्या याच्या आधी तीन पंचवार्षिक आधी आठ हजाराने कल्याण काळे पडले, दुसऱ्या पंचवार्षिकला त्यांना का तिकीट नाही दिलं? ते येऊ शकत नव्हते, येऊ शकत होते. आठ हजाराचा विजय काहीच नाही खासदारकीला. किती असायला पाहिजे? दोन तीन लाखाची लीड असायला पाहिजे. जर आठ हजारांना तो माणूस पडतो तर पुढच्या पंचवार्षिकला तो निवडून येऊ शकत होता. का त्याला तिकीट नाही दिलं? त्याचं तिकीट का कापलं? का विलास आवताडेला उभं केलं नाही? पाहुणा रावळाचं राजकारण होणार नाही. तर तरुण मुलांच्या मागे सगळे पेटून उठलेले आहे, त्यामुळे इथं पाहुण्या रावळ्यांचं राजकारण अजिबात येणार नाही आणि पाहुणा रावळा इथं कुणी करणारही नाही. मंगेश साबळे तुम्हाला मी सांगतो, दीड लाखाच्या यांनी तर वोटिंगनी जास्तच येणार. आता तर सध्या तर दीड लाखाची आहे, पण जेव्हा मतदारसंघात प्रचार होईल, आज जो आज जे आज जे वातावरण आहे ते दीड लाखाचं आहे. जेव्हा पूर्ण मतदारसंघात तो माणूस फिरेल पायाला भोवरा लावून, तेव्हा यांच्या समोरचं डिपॉझिट सुद्धा जप्त होईल. इतकी त्यांची पॉवर आहे आणि ताकद आहे. अहो हे एवढे अठ्ठेचाळीस खासदार आपण महाराष्ट्रातून पाठवतो, हे एक खासदार सुद्धा मंत्रालयात काय विधान भवनात बोललेलं नाही. फक्त दोन खासदार आहे शेतकऱ्याविषयी बोलणारे, एक तो आपला अमोल कोल्हे आणि दुसरा संभाजीनगरचा आपला इम्तियाज जलील. हे दोन दोन व्यक्ती फक्त इम्तियाज जलील फक्त हे दोन व्यक्ती शेतकऱ्याविषयी बोललेले, नाही तर बाईक दाखवा शेतकऱ्याविषयी एक खासदार बोललेला. हा रावसाहेब दानवे पंचवीस वर्षापासून आहे, याला काय एक एक शेतकऱ्याविषयी एक शब्द बोलायला काय होत होतं इथं?